नमस्कार विद्यार्थी मित्र, या अगोदरच्या तासामध्ये आपण सहकारी संस्थांची जी काही हिशोब आणि हिशोब तपासणी आहे तर त्या संदर्भात सहकार कायद्यामध्ये केलेल्या ज्या काही तरतुदी आहेत तर त्या तरतुदींसंदर्भात आपण माहिती पाहत होतो. तर सहकारी संस्थांना हिशोब ठेवण्यासाठी वेगळ्या प्रकारची जी काही वैधानिक आणि बिगर वैधानिक पुस्तकं आहेत तर ती पुस्तकं ठेवावी लागत असतात. तर त्या पुस्तकांसंदर्भात या अगोदरच्या तासामध्ये आपण माहिती पाहिलेली आहे की कुठल्या प्रकारची वैधानिक पुस्तकं ठेवावी लागतात, कुठल्या प्रकारची बिगर वैधानिक किंवा अवैधानिक पुस्तकं ठेवावी लागत असतात. वैधानिक पुस्तकं म्हणजे काय तेही आपण पाहिलं की कायद्यानुसार जी पुस्तकं ठेवणं बंधनकारक असतं किंवा सक्तीचं असतं त्या पुस्तकांना वैधानिक पुस्तकं असं म्हटलं जातं. आणि कायद्यानुसार जी पुस्तकं ठेवणं बंधनकारक नसतं परंतु संस्था स्वहितासाठी जी पुस्तकं ठेवत असते त्या पुस्तकांना अवैधानिक किंवा बिगर वैधानिक पुस्तकं असं म्हटलं जातं. म्हणजे बिगर वैधानिक पुस्तकं संस्थेनं ठेवलेच पाहिजेत अशी कुठल्याही प्रकारचं बंधन किंवा कुठल्याही प्रकारची सक्ती संस्थेला केली जात नाही, परंतु आपलं कार्य सुलभ व्हावं म्हणून स्वइच्छेनं या ज्या काही सहकारी संस्था आहेत तर त्या संस्था काय करत असतात तर बिगर वैधानिक पुस्तकं जी आहेत तर ती पुस्तकं ठेवत असतात. मग त्यामध्ये आपण पाहिलं की सेरा नोंद वही ठेवत असतात, आवक जावक नोंद वही ठेवत असतात, तर सूचना पत्रक किंवा सूचना वही ठेवत असतात. तर अशा विविध प्रकारची जी काही अवैधानिक किंवा बिगर वैधानिक पुस्तकं आहेत तर ती पुस्तकं या सहकारी संस्था ठेवत असतात आणि त्या पुस्तकांसंदर्भात सविस्तर अशा प्रकारची जी काही माहिती आहे तर ती माहिती आपण या अगोदरच्या तासामध्ये पाहिलेली आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्र आपल्याला सहकारी संस्थेला ज्याप्रमाणे हे वैधानिक आणि बिगर वैधानिक पुस्तकं ठेवावी लागत असतात तर त्या पुस्तकांप्रमाणेच सहकारी संस्थेनं वर्षभर केलेले जे आर्थिक व्यवहार आहेत तर त्या सर्व आर्थिक व्यवहारांच्या नोंदी ठेवण्यासाठी वेगळ्या प्रकारची जी काही हिशोबपत्रकं आहेत तर ती हिशोबपत्रक किंवा हिशोबाची जी काही पुस्तकं आहेत तर ती पुस्तकं ठेवावी लागत असतात. म्हणजे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ नुसार प्रत्येक सहकारी संस्थेला वेगळ्या प्रकारची जी काही हिशोब पुस्तकं आहेत किंवा पत्रकं आहेत तर ती पत्रकं तयार करावी लागत असतात किंवा ठेवावी लागत असतात. आणि वर्षभर केलेले जे आर्थिक व्यवहार आहेत तर त्या आर्थिक व्यवहाराच्या जे काही नोंदी आहेत तर त्या नोंदी या पत्रकांमध्ये किंवा या पुस्तकांमध्ये केल्या जात असतात किंवा करणं आवश्यक असतं, बंधनकारक असतं. कारण हिशोब हा सहकारी संस्थेमधील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, महत्त्वाची बाब आहे. जर सहकारी संस्थांनी हिशोब ठेवले नाही तर संस्था कोणत्या दिशेनं चाललेली आहे, संस्थेची आर्थिक स्थिती कशी आहे हे लक्षात येणार नाही. तेव्हा संस्था योग्य मार्गाने चाललेली आहे किंवा नाही, नियमांचं पालन सहकारी संस्थेमध्ये केलं जात आहे किंवा नाही, सभासदांचं आर्थिक हित अबाधित ठेवलं जात आहे किंवा नाही, आणि यासाठीच काय असतं तर सहकारी संस्थेनं हे हिशोब किंवा जमा खर्च ठेवणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. आणि त्यावरून संस्थेचं आर्थिक हित अबाधित आहे किंवा नाही, सभासदांचं आर्थिक हित अबाधित आहे किंवा नाही हे लक्षात येत असतं, निदर्शनास येत असतं. आणि म्हणून प्रत्येक सहकारी संस्थेला म्हणजे संस्थेचं जे काही आर्थिक वर्ष आहे तर ते आर्थिक वर्ष एक एप्रिलला सुरू होत असतं आणि एकतीस मार्चला संपत असतं. तर या आर्थिक वर्षामध्ये सहकारी संस्था जे विविध आर्थिक व्यवहार करत असते तर त्या सर्व आर्थिक व्यवहारांच्या नोंदी ठेवण्यासाठी वेगळ्या प्रकारचे जे काही हिशोब पत्रक आहे किंवा पुस्तक आहे तर ती पत्रकं किंवा ती पुस्तकं सहकारी संस्थांना तयार करावी लागत असतात. मग सहकारी संस्थेला ठेवावी लागणारी जी काही हिशोबाची पत्रकं आहे तर त्यामध्ये पहिलं पत्रक कोणतं असतं तर रोज किर्द किंवा किर्द, म्हणजे फक्त किर्द म्हणून सुद्धा या पुस्तकाला ओळखलं जात असतं. तर रोज किर्द म्हणजे काय, तर सहकारी संस्थेनं केलेले सर्व आर्थिक व्यवहार दैनंदिनरित्या क्रमवार तारीखवार ज्या पत्रकामध्ये नोंदवले जात असतात त्या पत्रकाला रोज किर्द किंवा किर्द असं म्हटलं जातं. संस्थेनं केलेले सर्व आर्थिक व्यवहार क्रमवारपणे ज्या पत्रकामध्ये नोंदवले जात असतात त्या पत्रकाला काय म्हटलं जातं, रोज किर्द किंवा किर्द असं म्हटलं जातं. मग तो उधारीवरील व्यवहार असो, रोख स्वरूपातील व्यवहार असो, व्यक्तिगत व्यवहार असो, सार्वजनिक व्यवहार असो, तर प्रत्येक व्यवहार काय केला जात असतो, क्रमवार तारीखवार या पत्रकामध्ये नोंदवला जात असतो. म्हणून या पत्रकाला काय म्हटलं जातं तर किर्द किंवा रोज किर्द असं म्हटलं जातं. या पत्रकालाच प्राथमिक हिशोब पुस्तक म्हणून देखील ओळखलं जातं किंवा या पत्रकाला मूळ नोंद पुस्तक म्हणून देखील ओळखलं जातं. तर प्राथमिक हिशोब पुस्तक म्हणून का ओळखलं जातं, तर संस्थेनं केलेला आर्थिक व्यवहार सर्वात प्रथम या पुस्तकामध्ये नोंदवला जात असतो, म्हणून या पुस्तकाला प्राथमिक हिशोब पुस्तक म्हणून देखील ओळखलं जातं. किंवा सहकारी संस्थेला जे इतर हिशोब पत्रकं नोंदवावी लागत असतात तर ती सर्व पत्रकं या पत्रकाच्या आधारे नोंदवली जात असतात, म्हणून या पत्रकाला काय म्हटलं जातं, मूळ नोंद पुस्तक असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीला हे जे काही किर्द किंवा रोज किर्द नावाचं जे काही पत्रक आहे तर ते पत्रक सहकारी संस्थेला ठेवावं लागत असतं. आणि या पत्रकामध्ये काय असतं तर संस्थेनं केलेले जे सर्व आर्थिक व्यवहार आहेत तर ते तारीखवार क्रमवारपणे या पत्रकामध्ये नोंदवले जात असतं. तर विद्यार्थी मित्र, ही जी काही सहकारी संस्थेला ठेवावी लागणारी जी काही म्हणजे हिशोब पत्रक आहे तर हिशोब पत्रक आपल्याला बोर्डानं जो काही अभ्यासक्रम यावर्षी कमी केलेला आहे पंचवीस टक्के, तर त्या कमी केलेल्या अभ्यासक्रमामध्ये हा मुद्दा आहे. तरी आपल्याला याची कुठल्या कुठल्या प्रकारची हिशोबपत्रकं सहकारी संस्थांना तयार करावी लागत असतात किंवा ठेवावी लागत असतात, कारण हिशोब हा सहकारी संस्थेच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा पैलू असतो किंवा महत्त्वाची बाब असते. आणि म्हणून या संस्थेला ठेवावी लागणारी जी काही हिशोब आहे तर त्या हिशोबासाठी कुठली पत्रकं संस्था तयार करत असते किंवा तयार करावी लागत असतात तर त्या पत्रकांची आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आणि म्हणून थोडक्यात का होईना ही जी काही पत्रकं आहे तर ती पत्रकं आपल्याला अभ्यासायची. मग दुसरं पत्रक सहकारी संस्थेला ठेवावं लागत असतं सहाय्यक पुस्तके किंवा सर्वसाधारण पुस्तके.
तर रोज रोज किर्दमध्ये आपण पाहिलं किंवा किर्दमध्ये आपण पाहिलं की काय केलं जातं, संस्थेनं केलेले सर्व आर्थिक व्यवहार तारीखवार क्रमवारपणे त्या पत्रकामध्ये नोंदवले जात असतात. मग रोज किर्दमध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे वेगळे एकत्र वेगळेपणा न करता एकत्रितरित्या हे सर्व व्यवहार तारीखवार क्रमवारपणे नोंदवले जात असतात. मग हे जे काही सहाय्यक पुस्तके किंवा सर्वसाधारण खतावणी आहे, तर या खतावणीमध्ये काय केलं जात असतं, संस्थेनं जे काही किर्द नावाचं पुस्तक नोंदवलेलं असतं तर त्या पुस्तकामध्ये नोंदवलेले जे काही व्यवहार आहेत तर ते व्यवहार खात्यानुसार स्वतंत्र पानावर स्वतंत्ररित्या या पत्रकामध्ये नोंदवले जात असतात. म्हणजे प्रत्येक भांडवलासंदर्भातील व्यवहार नोंदवण्यासाठी भांडवल खातं, खरेदी संदर्भातील व्यवहार नोंदवण्यासाठी खरेदी खातं, विक्री संदर्भातील व्यवहार नोंदवण्यासाठी विक्री खातं. तर अशा प्रत्येक व्यवहारासाठी काय केलं जात असतं, वेगवेगळ्या प्रत्येक पानावर स्वतंत्र अशा प्रकारचं जे काही खातं आहे तर ते खातं नोंदवलेलं असतं. आणि मग किर्दमधले जे काही व्यवहार आहेत तर ते व्यवहार या पत्रकामध्ये काय केले जात असतात, खात्यानुसार वेगवेगळ्या पानावर स्वतंत्ररित्या नोंदवले जात असतात. म्हणून अशी याची या सर्वसाधारण खतावणीची किंवा सहाय्यक पुस्तकाची नोंद अशी केलेली आहे की ज्या पुस्तकामध्ये खात्यानुसार व्यवहार एकत्रित करून स्वतंत्र पानावर स्वतंत्ररित्या नोंदवले जात असतात तर त्या पत्रकाला सर्वसाधारण खतावणी किंवा सहाय्यक पुस्तक असं म्हटलं जातं. त्यानंतर पोट खतावणी, तर ज्या पत्रकामध्ये फक्त व्यक्तिगत व्यवहार नोंदवले जात असतात तर त्या पत्रकाला पोट खतावणी असं म्हटलं जातं. म्हणजे व्यक्तिगत व्यवहार, सभासदांना जे काही व्यक्तिगत व्यवहार केलेले असतात तेवढेच व्यवहार या पत्रकामध्ये नोंदवले जात असतात. सर्व सभासदांसाठी किंवा सार्वजनिक जे काही व्यवहार असतात म्हणजे संस्थेसाठी काही मालमत्ता खरेदी केलेली असेल तर तो सार्वजनिक व्यवहार आहे, तर तो व्यवहार या पत्रकामध्ये नोंदवला जात नाही. फक्त सभासदांना जर स्वतःसाठी संस्थेकडून काही खरेदी केलेलं असेल तर त्या संदर्भातला जो काही व्यवहार आहे तर तो व्यवहार या पोट खतावणीमध्ये नोंदवला जात असतो. म्हणून व्याख्या अशी केलेली आहे की ज्या पत्रकामध्ये व्यक्तिगत व्यवहार नोंदवले जात असतात त्या पत्रकाला पोट खतावणी असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर रोख पुस्तक किंवा रोख व्यवहार, की ज्या पत्रकामध्ये संस्थेनं केलेले फक्त रोख स्वरूपातील व्यवहार नोंदवले जात असतात त्या पत्रकाला रोख पत्रक किंवा रोख पुस्तक असं म्हटलं जातं. म्हणजे रोख स्वरूपात केलेले व्यवहार म्हणजे रोखीनं काही संस्थेनं मालमत्ता खरेदी केली असेल किंवा रोखीनं वस्तू व सेवा संस्थेनं खरेदी केलेली असतील किंवा सभासदाला रोख स्वरूपात वस्तू व सेवा उपलब्ध करून दिलेल्या असतील तर अशा रोख स्वरूपात जे जे व्यवहार केलेले असतात तर ते व्यवहार काय केले जात असतात तर या रोख पुस्तकामध्ये नोंदवले जात असतात. तर म्हणून व्याख्या अशी केलेली आहे की ज्या पत्रकामध्ये संस्थेनं केलेले फक्त रोख व्यवहार नोंदवले जात असतात त्या पत्रकाला किंवा पुस्तकाला रोख पत्रक असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं या रोख पत्रकाची जी काही व्याख्या आहे तर ती व्याख्या सहकार तज्ञानं केलेली आहे. त्यानंतर पुढचं पत्रक सहकारी संस्थेला की जे पत्रक अत्यंत महत्वाचं असतं तर ते पत्रक आहे तेरीज पत्रक. तर ज्या पत्रकामध्ये कीर्तमधील व्यवहार खात्यानुसार एकत्रित करून नोंदवले जात असतात त्या पत्रकाला तेरीज पत्रक असं म्हटलं जातं. म्हणजे रोज किर्दमधील रोज किर्दमध्ये जे व्यवहार नोंदवलेले असतात तर त्या सर्व व्यवहारांचं काय केलं जात असतं, खात्यानुसार एकत्रीकरण केलं जात असतं. आणि हे खात्यानुसार एकत्रित करून हे सर्व आर्थिक व्यवहार ज्या पत्रकामध्ये नोंदवले जात असतात त्या पत्रकाला काय म्हटलं जातं, तेरीज पत्रक असं म्हटलं जातं. रोज किर्दमध्ये आपण पाहिलं की काय सर्व व्यवहार तारीखवार क्रमवारपणे नोंदवले जात असतात आणि त्यामुळं भांडवला संदर्भात कुठले व्यवहार केलेले आहे, खरेदी संदर्भात कुठले व्यवहार केलेले आहे, स्थिर स्वरूपाच्या मालमत्ते संदर्भात कुठले व्यवहार केलेले आहे, फर्निचर संदर्भातील कुठले व्यवहार केलेले आहेत, तर असे काय केलं जात असतं, मग खात्यानुसार हे सर्व व्यवहार एकत्रित केले जात असतात. म्हणजे भांडवल उभारणी संदर्भातील व्यवहार एकत्रित केले जात असतात, मालमत्ता खरेदी संदर्भातील व्यवहार एकत्रित केले जात असतात, खरेदी विक्री संदर्भातील व्यवहार एकत्रित केले जात असतात आणि मग त्याची काय केली जात असते, या पत्रकामध्ये नोंद केली जात असते. म्हणून ज्या पत्रकामध्ये सर्व आर्थिक व्यवहार खात्यानुसार एकत्रित करून नोंदवले जात असतात त्या पत्रकाला तेरीज पत्रक असं म्हटलं जातं. तर सहकारी संस्था अशा प्रकारचं जे काही तेरीज पत्रक आहे तर ते तेरीज पत्रक तयार करत असतात आणि हे तेरीज पत्रक वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासद सभेसमोर ठेवावं लागत असतं. त्यानंतर पुढचं पत्रक आहे व्यापारी पत्रक. तर जे पत्रक सहकारी संस्थेचा ढोबळ नफा तोटा दर्शवित असतं त्या पत्रकाला व्यापारी पत्रक असं म्हटलं जातं. म्हणजे अगदी ठोकरित्या या पत्रकामध्ये काय केलं जात असतं, संस्थेनं केलेले जे काही आर्थिक व्यवहार आहेत तर ते आर्थिक व्यवहार नोंदवले जात असतात आणि मग हे सर्व व्यवहारावरून काय होत असतं की त्या सहकारी संस्थेला ढोबळरित्या अंदाजे किती नफा झालेला आहे किंवा किती तोटा झालेला आहे तर हे या पत्रकावरून निदर्शनास येत असतं किंवा लक्षात येत असतं. तर यासाठी सहकारी संस्था अशा प्रकारचं जे काही व्यापारी पत्रक आहे तर ते व्यापारी पत्रक तयार करत असतात. त्यानंतर नफा तोटा पत्रक. तर प्रत्येक सहकारी संस्थेला हे जे काही नफा तोटा पत्रक आहे तर ते नफा तोटा पत्रक तयार करावं लागत असतं. ते एका विहित नमुन्यामध्ये तयार करणं आवश्यक असतं. तर ते नमुना न मध्ये तयार करणं आवश्यक असतं आणि वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व सभासदांसमोर हे जे काही नफा तोटा पत्रक आहे तर ते पत्रक ठेवणं बंधनकारक असतं, आवश्यक असतं. मग नफा तोटा पत्रक म्हणजे काय, तर जे पत्रक सहकारी संस्थेचा निव्वळ नफा किंवा निव्वळ तोटा दर्शविण्याचं कार्य पार पडत असतं त्या पत्रकाला नफा तोटा पत्रक असं म्हटलं जातं. तर सहकारी संस्थेला संस्थेचे होणारे जे आर्थिक व्यवहार आहेत तर ते सर्व आर्थिक व्यवहार या पत्रकामध्ये नोंदवले जात असतात. म्हणजे तिरीच पत्रकावरून हे नफा तोटा पत्रक जे आहे तर ते पत्रक तयार केलं जात असतं. ते नमुना न मध्ये तयार करावं लागत असतं. मग या पत्रकामध्ये म्हणजे नोंदवलेले जे काही व्यवहार आहेत तर त्या व्यवहारावरून त्या सहकारी संस्थेला किती नफा झालेला आहे किंवा किती तोटा झालेला आहे तर हे निदर्शनास येत असतं, लक्षात येत असतं. म्हणजे हे पत्रक काय करत असतं, संस्थेचा निव्वळ नफा किंवा निव्वळ तोटा दर्शवण्याचं जे काही कार्य आहे तर ते कार्य पार पडत असतं. तर त्यानंतर ताळेबंद पत्रक, तर जे पत्रक एका विशिष्ट दिवशी विशिष्ट तारखेला संस्थेची आर्थिक व सांपत्तिक स्थिती कशी आहे हे दर्शवण्याचं कार्य पार पडत असतं त्या पत्रकाला ताळेबंद पत्रक असं म्हटलं जातं. ताळेबंद पत्रक म्हणजे काय, तर जे पत्रक संस्थेची आर्थिक व सांपत्तिक स्थिती एका विशिष्ट दिवशी विशिष्ट तारखेला कशी आहे हे दर्शवण्याचं कार्य पार पडत असतं त्या पत्रकाला ताळेबंद पत्रक असं म्हटलं जातं. किंवा दुसऱ्या शब्दामध्ये एका विशिष्ट दिवशी विशिष्ट तारखेला संस्थेची आर्थिक व सांपत्तिक स्थिती कशी आहे हे दर्श हे जे पत्रक दर्शवित असतं त्या पत्रकाला ताळेबंद पत्रक असं म्हटलं जातं. तर वर्षभर कोणत्याही तारखेला जर आपण या पत्रकाची पाहणी केली तर त्या तारखेला त्या संस्थेची आर्थिक व सांपत्तिक स्थिती कशी आहे हे ते पत्रक दर्शवित असतं की त्या तारखेपर्यंत संस्थेला नफा झालेला आहे की तोटा आलेला आहे, कोणत्या व्यवहारापासून संस्थेला नफा झालेला आहे, कोणत्या व्यवहारापासून संस्थेला तोटा झालेला आहे. तर अशा जी काही संस्थेची आर्थिक व सांपत्तिक स्थिती आहे तर ती आर्थिक व सांपत्तिक स्थिती एका विशिष्ट तारखेला विशिष्ट दिवशी कशा प्रकारची होती तर हे दर्शविण्याचं कार्य हे पत्रक पार पडत असतं. आणि त्यामुळं आपली सहकारी संस्था कोणत्या तारखेपर्यंत नफ्यामध्ये होती, कोणत्या तारखेपासून आपली संस्था तोट्यामध्ये गेलेली आहे, कोणत्या व्यवहारापासून किती तोटा झालेला आहे किंवा किती नफा झालेला आहे, तर ह्या ह्या ज्या काही बाबी आहेत तर या सर्व बाबी हे जे काही ताळेबंद पत्रक आहे तर त्या ताळेबंद पत्रकावरून निदर्शनास येत असतात किंवा दृष्टीस येत असतात. त्यामुळं प्रत्येक सहकारी संस्थेला हे ताळेबंद पत्रक तयार करावं लागत असतं आणि वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व सभासदांसमोर हे जे काही पत्रक आहे तर हे पत्रक ताळे नफा तोटा पत्रकाप्रमाणे आणि तिरीच पत्रकाप्रमाणे ठेवावं लागत असतं. या पत्रकाला सर्व सभासदांची संमती मिळवणं आवश्यक असतं, महत्वाचं असतं. कारण हे ताळेबंद पत्रक काय करत असतं, संस्थेची आर्थिक व सांपत्तिक स्थिती दर्शविण्याचं जे काही कार्य आहे तर ते कार्य पार पडत असतं. त्यामुळे सहकारी संस्थेमध्ये नफा तोटा पत्रक आणि ताळेबंद पत्रक ही जी काही पत्रकं आहेत तर ही दोन्ही पत्रकं अत्यंत महत्वाची पत्रकं असतात. आणि अशा पद्धतीनं या ज्या काही सहकारी संस्था आहेत तर या सहकारी संस्थांना अशी वेगळ्या प्रकारची जी काही हिशोब पत्रकं आहेत किंवा पुस्तकं आहेत तर ती पुस्तकं ठेवणं कायद्यानुसार बंधनकारक.